चला मित्रांनो, आज आपण आज येणार आहेत, जाणार आहेत खेकडी करा. बघा, हा समोर दिसतो हा आपला गाव, म्हणजे समोर दिसतो हा आपला गाव. आणि आपण जा गरवण्यात खेकडी जुऱ्याला किती खेकडी भेटतात बघा, पिले वगैरे खेकडींची किती भेटतात बघा ही. चला मग हे बघा, आपण भात भात कापतात ना, त्याच्या शेजारी बघा अशी पाट, पाण्याचा पाट वळवलेला असतो. हा ब हा बघा पूर्ण असं पाट तयार केलेला असं पाण्याचा. त्याच्यामध्ये अशी बारीक बारीक खेकडीची पिले येतात, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मग आपण चाललेले खेकडीचे खेकड ब बघत बघत चालू आहे. आपले खे खेकड गारवायचे. हे बघा, ते बघा इथे एक छोटा पिलू आहे खेकडीचा. चला मग असंच आपली बघा, असं गावाकडं जास्त वावरामध्ये पाणी असलं ना ते असं पाट काढायचं असतो, मग पाटांना खाली जात आहे. चला मग आता आपण खेकडीच्या शोधात आहेत, आपल्याला कुठे भेटते का नाही हे बघू शकतात. कसला हो हे बघा खेकड, हे बघा छोटी खेकड आहे, चांगली असते बघा, बारीक लहान साईज आहे. आपल्याला पाहिजे मोठी खेकड. हे बघा मासे पण आहेत त्याच्यामध्ये. कसला पाण्यामध्ये इथे एक खेकड आहे, पण ते एक पाणी गडूळ असल्यामुळे ते दिसणार नाही. आणि आता आपल्याला शोधायचे खेकडीचं बीळ दाव, म्हणजे बीळ, खेकडीचा बीळ, आणि आपण तिथं गरवणार खे.
पाणी आता खूप असं गडूळ झालेलं आहे, त्याच्यामुळं आपल्या बारकाला खेकडी दिसू शकत शकणार नाही. पण आता मोठी खेकडी बघ. परत तिथे असं एक हे बळ्यातील खेकडे बघा, आताच तिनं वर माती आणली वर. आधी बघा इथला कसला वातावरण. गावाच्या शेजारी आपण आदला गावाच्या शेजारी झुरे ही गावाच्या शेजारची. आणि आता आपण खेकडे घरावर.